छत्तीसगड सीमेवरील नक्षल्यांचे प्रवेशद्वार समजल्या जाणाऱ्या परिसरात वांगेतुरी आणि गर्देवाडा येथे नवे पोलीस मदत केंद्र उभारण्यात आले. त्यामुळे या परिसरात घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने आलेल्या नक्षल्यांसोबत पोलिसांची सात फेब्रुवारी रात्री चकमक उडाली. पोलिसांच्या प्रत्युत्तराने नक्षलवादी पसार झालेत. यावेळी घटनास्थळावरून शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. पाच फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वांगेतुरी पोलीस मदत केंद्राला भेट दिली होती. त्यानंतर दोन दिवसांनीच या परिसरात मोठा घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने नक्षल्यांनी रेकी करायला सुरुवात केली. गर्देवाडा वांगेतुरी पोलीस मदत केंद्र त्यांचे लक्ष्य होते. परंतु त्यांच्या योजनेची कुणकुण लागताच पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी अप्पर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सी साठ जवानांना नक्षलविरोधी अभियान राबवण्याचे आदेश दिलेत. परिसरात झडती घेतली असता घातक शस्त्रसाठा आढळून आला. पिथस, वायरचे bundle, I D battery, detonators, claymore माइन्सचे hook आणि सोलर पॅनल व नक्षल साहित्य जप्त करण्यात आलेत.